त्यांची निमित्त आपण इथे आलात, काय सांगाल?
खरं आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती दरवर्षी माझे मित्र परशुराम क्षीरसागर हे करतात. कुरार गावामध्ये अण्णाभाऊंना मानणारा आणि अण्णाभाऊंच्या विचार मान विचाराची लोक बरीच लोक आहेत आणि म्हणून नेमकं याच ठिकाणी नाही तर कुरार भागातील अनेक भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती या ठिकाणी होत आहे. मला आनंद आहे की मला या छोट्याशा कार्यक्रमामध्ये, जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रमामध्ये हा समाज मला तेवढा सन्मानाने बोलवतो. मी या समाजाचा फार मोठा ऋणी आहे की या समाजाने मला फार मोठं दिलेलं मला योगदान माझ्या राजकीय जीवनामध्ये या समाजाने फार मोठं योगदान आहे, हे मला कधी विसरून जमणार नाही. आणि अण्णाभाऊ साठेंची जयंती किंवा अण्णाभाऊ साठेंचे विचार हे शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, ते जिवंत राहिले पाहिजेत आणि म्हणून आम्ही सर्व लोक त्यांचे अनुयायी आम्ही या त्या गोष्टीचा प्रयत्न करत आहोत.
कुठेतरी एक प्रमुख एक मुद्दा जरी सांगितला आपण या भाषणामध्ये तर शिक्षण हा महत्त्वाचा गरज आहे आपल्या या लोकांसाठी, त्याचा भाग कुठेतरी कसं करता येईल सांगितलं.
नक्कीच ह्या ह्या निमित्ताने की आपली लेकरं आपली पोरं शिकली पाहिजेत. अण्णाभाऊंनी दीड दिवसाची शाळा करून रशियासारख्या रशियासारख्या देशामध्ये जाऊन की शिक्षणाचं महत्त्व काय हे समाजाला दिलेलं आहे. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या देशाच्या बाहेर आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून देशाच्या बाहेर अगर कोणी केलं असेल तर ते अण्णाभाऊंनी केलेलं आहे. आणि अनेक विचार अनेक समाजामध्ये जे समाज एकत्र राहून मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही, मुलं शिक्षणाशिवाय पुढे जाऊ शकत नाही, हे विचार बाबा बा डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलेले आहे. आणि म्हणून आम्ही खरं अनेक समाजाची ती लोकं असतील की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी अनेक लोक अनेक वेळाला प्रयत्न करत आहेत. आम्ही नक्कीच यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे त्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करू शकतो.
आणि एक महत्त्वाचा प्रश्न पण होता, आता देखील भाषणामध्ये सांगितलं आपण की कुठेतरी आपल्या समाजाचा राजकीय पातळीवरती त्याचा गैरवापर होतोय, तर त्यांना काय तुम्ही एक आवाहन कराल, पुढे इलेक्शन पण आहे.
शंभर टक्के गैरवापर. मी अनेक नेते आहेत जे ह्या समाजाला त्या त्यांना असं वाटतं ही गरिबाची लेकरं आहेत पण ह्या ठिकाणी समान सन्मानाने राहतात, की त्यांना वाटतं ह्या लोकांना भरकटत राहून भरकटत जाऊन निवडणुकीच्या कालावधीमध्ये किंवा आपली पोळी भाजून घेण्यासाठी ह्या समाजाला एक व्यसनाधीन जाऊन यांच्याकडनं वाईट कृत्य करून घेऊ शकतो का, अशा प्रकारचे अनेक लोक या ठिकाणी करतात. पण माझा समाज बांधव आता फार सुधारलेला आहे, त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. झोपड्यामध्ये राहत असतील पण त्या झोपड्यामध्ये चांगले विचार घेऊन ते राहत आहेत. त्याच्यामुळे आता माझा समाज भरकटणार नाही आम्ही अण्णाभाऊंचे विचार कायमस्वरूपी जिवंत राहू. आता ही नक्कीच आम्ही एकवटलो आहोत आणि एकत्र नक्की ज्या अर्थी आलो त्या अर्थी ज्या ज्या लोकांनी आमच्याकडे वाईट नजरेने पाहिलेलं आहे त्या त्या लोकांनी आता सावध राहावं की आता वेळ आमची आहे, आता बारी तुमची आहे.
नाही, अन्नाभाऊ साठेची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होती. लहुजी शक्ती सेना हे महायुतीचा घटक पक्ष आहे. महायुतीच्या घटक पक्षाच्या नात्यानं लहुजी शक्ती सेनेचा कोर कमिटी प्रदेश अध्यक्ष मुंबई बाळू जाधव, मी सरकारला विनंती करतो, ज्या अण्णाभाऊनं या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी अण्णाभाऊचं योगदान आहे, यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केलं पाहिजे.
त्या अण्णाभाऊच्या नावाने
हे आमची मागणी आहे, हे आमची मागणी आहे.
अ, काय म्हणाल प्रश्न, आज दादा प्रत्येक कार्यक्रमात आपल्या इथे येतात, इतर आपले समाज बंधू पण आहेत, काय सांगाल?
मी या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो की माझ्या जिल्ह्याच्या वतीने लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त माझ्या सर्व मातंग बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, काय सांगाल, आज एकशे चौदा सहावा आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधवांनी या प्रकारे एकत्र होऊन लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांची जयंती साजरी केलेली आहे आणि अशाच प्रकारे एकमेकांना सहकार्य करून पुढे चांगल्या प्रकारे अन्नाभाऊ साठे जयंती झाली पाहिजे एवढीच आणि सर्वांना.